सर्वांना नमस्कार. तर मी आज आपल्याला 18+ नागरिकांची एंट्री महा NATVM या वेब पोर्टलवरती लवकरात लवकर कशी करायची याची एक ट्रिक सांगणार आहे. सर्वप्रथम अँड्रॉइड मोबाईलवरती प्ले स्टोअरवरती जा आणि सर्च करा किवी ब्राउझर. हे असं एक ॲप येईल. हे सेम गुगल क्रोमसारखंच आहे, परंतु यामध्ये एक्सटेन्शन डाउनलोड करता येतं. तर हे ॲप ओपन करून घ्या. ओपन झाल्यानंतर राईट साईडच्या सर्वात वरती 3 डॉटवरती क्लिक करा आणि एक्सटेन्शन्सवरती क्लिक करा. पहिला ऑप्शन येईल प्लस फ्रॉम स्टोअर, त्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर डाव्या साईडला सर्च the स्टोअरमध्ये सर्च करा ऑटो स्पेस फिल. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या नंबरचा ऑप्शन दिसेल auto fill, a truly automatic form filler, green कलरचा आहे बघा, त्यावरती क्लिक करून घ्या. आणि हे Google Chrome extension add to Chrome म्हणा. ॲड टू क्रोम केल्यानंतर असा एक पॉपअप विंडो येईल, त्याला ओके म्हणा. ओके म्हणल्यानंतर हे एक्सटेन्शन तुमच्या किवी ब्राउझरमध्ये डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर आपली mahanatvm.com नावाची वेबसाईट ओपन करा आणि लॉग इन करून घ्या. लॉग इन झाल्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन करून घ्या. रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झाल्यानंतर ॲड न्यूवरती प्रोफॉर्मा हेल्थ चेकअप नावाचा विंडो ओपन करून घ्या. त्यानंतर राईट साईडला जे 3 डॉट दिसतात त्यावरती क्लिक करा. त्यानंतर सर्वात खाली ऑटो फिल नावाचं एक एक्सटेन्शन ॲड झालेलं असेल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर सर्वात वरती एक पॉपअप विंडो ओपन होईल. जनरेट रूलवरती क्लिक करा. त्यानंतर अनफिल्टेड न्यू म्हणा. या ठिकाणी तुम्ही काही नाव देऊ शकता. मी NATVM हे नाव दिलेलं आहे. ओके म्हणा. त्यानंतर नेम ऑफ बेनिफिशरी आणि एज सोडून संपूर्ण डाटा फिल करून घ्या. त्यामध्ये तुम्ही ज्या गावामध्ये कॅम्प घेणार आहात त्या गावाचं संपूर्ण नाव टाकून घ्या.
त्यानंतर इन्व्हेस्टिगेशन, त्यानंतर डायग्नोसिस जर तुम्ही चेकिंग केल्यानंतर काय केलेलं असेल तर, नाहीतर NAD टाकून घ्या. ट्रीटमेंट जर काही दिलेली असेल तर, नसेल तर स्क्रीनिंग टाका. रेफर आउट जर तुम्ही पेशंट रेफर केला असेल तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. फॉलोअपमध्ये जर तुम्ही पेशंट रेफर केलेला असेल तरच फॉलोअप घेणार, नाहीतर नो म्हणा. त्यानंतर रिमार्कमध्ये जर काय असेल तर येस म्हणा, नाहीतर नो म्हणा. त्यानंतर या ठिकाणी आपण बघतो की नेम ऑफ बेनिफिशरी आणि एज सोडून आपण जो पण काही कॉमन डाटा आहे तो भरलेला आहे. त्यानंतर जे आपण पॉपअप विंडो ओपन केला होता जनरेट रूल्समध्ये, first fill out of the form, second choose the profile आणि थर्ड आहे जनरेट ऑटोफिल, सॉरी थर्ड आहे जनरेट ऑटोफिल रूल्स. तर जे थर्ड नंबरचं आहे जनरेट ऑटोफिल रूल्स, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि डन म्हणायचं आहे. त्यानंतर हा पूर्ण डाटा आपला सेव्ह झालेला आहे. आपण बघू शकतो की परफॉर्म हेल्थ चेकअप हा विंडो आपण क्लोज करून घेऊ. त्यानंतर आपण जेव्हा केव्हा ॲड न्यू असा टॅब ओपन करू तेव्हा नेम ऑफ बेनिफिशरी आणि एज सोडून सर्व डाटा ऑटोमॅटिक फिल झालेला आपल्याला मिळून जाईल. त्यानंतर फक्त नेम ऑफ बेनिफिशरी आणि एज टाकायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. आता या ठिकाणी मी एक नाव टाकत आहे. आणि सेव्ह म्हणत आहे. एक नंबरचं नाव आहे बघा. असा एक पॉपअप मध्ये मध्ये विंडो ओपन होईल, परंतु याला साईडला जर क्लिक केलं तर तो निघून जातो. पहिलं नाव बघा, बालाजी बाळासाहेब कुंभार, वय वर्ष 32, असा एक डाटा फिल झालेला आहे.
त्यानंतर तुम्हाला असाही प्रश्न पडू शकतो की तुमच्या सब सेंटरच्या अंडर 2-3 गावं आहेत, तर त्या गावांची नावं कशी बदलायची? तर परत एकदा ॲड न्यूमध्ये जा. तुम्हाला ॲड्रेसचं नाव फक्त चेंज करायचं आहे. तर परत एकदा 3 डॉटवरती क्लिक करा, ऑटोफिलमध्ये जा, जनरेट रूल्समध्ये जा. त्यानंतर इथं तुम्हाला जे पण नाव ॲड्रेस चेंज करायचं आहे ते चेंज करून घ्या. आता मी इथं वाघोली खोडून सांजा टाकत आहे. सांजा टाकल्यानंतर जसं आपण पहिल्यांदा केलं होतं, जनरेट ऑटोफिल रूल्सवरती क्लिक करून डन करायचं आहे. हे डन झालं. आता मी हा विंडो क्लोज करत आहे. क्लोज केल्यानंतर ॲड न्यू म्हणतो बघा. त्यानंतर परत एकदा ॲट पोस्ट सांजा, तालुका डिस्ट्रिक्ट धाराशिव परत आलं. असं करून तुम्ही तुमचा डाटा लवकरात लवकर भरू शकता. धन्यवाद.